Every day I miss you in the most ordinary ways. I always stop and wonder what would have happened if I stayed. 'Cause without you, it's like the ocean. I'm drowning in every
बेकार अवस्था झाली सध्याला. जंगल जंगल आहे सगळं. ह्या जंगलामध्ये माणसं जात नाही, ती कोण जात नाही ती. ही बघा तरीच काय की बघा हाताची अवस्था. आवाज बघितला का? चढाई तर अशी आहे जणू काही जीवच घेणार आहे आता. हु. हर हर महादेव मंडळी, मी काही बनवसे. आजचा आपल्या राईडचा हा पासष्टवा दिवस आणि सध्याला का आपण आहे आता सध्याला का यमुनोत्रीपासून पाठीमागं ऐंशी किलोमीटर. सध्याला का आपण काल रात्री अशा महादेवाच्या मंदिरामध्ये झोपलो होतो. आपली अशी सायकल आणि हे फुललं वातावरण. आतला सकाळचा टाईम झाला आहे, लगभग माझ्या म्हणणं आता सहा वाजले असतील, करेक्ट सहा वाजले आहेत. दोन मिनिट टाईम आहे, आपण निघणार आहे सकाळ सकाळ. आपण सकाळ सकाळ का निघतो या? सकाळ सकाळ निघण्याचं कारण एकच आहे, इकडे गरमी खूप जास्त आहे आणि त्यामुळे मी सकाळ सकाळ निघतो आहे. दुपारी एक ते दोन तास थांबतो या आणि त्यामुळे मी सकाळ सकाळ लवकर निघतो. तर सध्याला निघूया आता. पॉवर बँक चार्जिंग लावला गुरुजीपाशी पाठीमागे तिकडं खाल्ल्या साईडला आणि आज खालून रोड आहे, तर खालून आहे. चला टाईम वेस्ट नाही करत, सायकल खाली नेतो, मग तुमच्याशी बोलतो. तिथलं बाथरूमला जायचे पण जागा कुठेही नाही. चला आता मला एक माणूस भेटला गाडीवरती, आता पुढे गेला. मला कसं म्हणताय काय दम बिम लावायचा का? हे दम म्हणजे काय असते बरं? मला म्हणला दम बिम लावायचा का? हे दम कसलं असतं मला सांगा नेमकं. मला तर काय कळणार नाही दम मधलं काय असते. हा रोड बघा काय नजारा आहे, पूर्णपणे एकदम ढग आहे. ढगातून आपण पुढे चाललो आहोत. सकाळ सकाळ शेंगदाण्याचा लाडू, बिना आंघोळीचं का असो ना, पण शेंगदाण्याचा लाडू हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे सकाळ सकाळ खाणं.
पार्ले जी होगा एक दीजिए.
हाँ.
आपका कुत्ता है?
ये है वो जो ही आता वो देता है, जो ही आता वो देता. अभी एक बाइक वाला है, वो दे के गए, फिर उसके पीछे पीछे भाग के गए पार तक. कल आएगा फिर फिर पहचान लेगा उसको.
आजा चल चल. <laughs> देत जावं असं भारी वाटतं. एका मिनिटामध्ये मित्र बनला माझा. <laughs> धर. चला आता आपण चहा पिऊ मस्त मध्ये. डस्टबिन कुठे? Dustbin dustbin. अभी मस्त चहा पिऊया आणि पुढे निघूया.
Remember when I kissed you? I never knew it'd be the last. And all this time without you, baby, I'm living in the past. 'Cause without you, it's like the ocean. I'm drowning in every single way. Yeah, without you, I've got no focus. Fighting to just get through the day. And I keep falling, falling, falling deeper in every single way.
लडाखला येणार का माझ्या संग? लडाखला येणार? बरं चल. वा या काय दृश्य आहे रे, काय दृश्य आहे, वा वा वा, काय दृश्य आहे. एक आमचा मित्र. चला ओके चला पुढे. तर मित्रांनो खतरनाक मध्ये पाऊस चालू झालाय, काय करावं काही कळलं नाही. रोडवरती धुकं धुकं सगळं झालं. हे बघा पाऊस चालू आहे, एकदम नेक्स्ट लेवल सीन आहे.
Yeah, I keep falling, falling, falling. Without you, there's no escape. Yeah, without you. I keep falling, falling, falling deeper in every single way. Yeah, I keep falling, falling, falling. Without you, there's no escape.
मेन गोष्ट अशी आहे, मला फुललं काय दिसत नाही बघा, काय दिसत नाही फुललं. भयंकर आता चालू झाली या, काय करावं काहीच कळ नाही. हे बघा, धुकंच धुकं आहे नुसतं. बेकार अवस्था झाली सध्याला. जंगल जंगल आहे सगळं. ह्या जंगलामध्ये माणसं जात नाही, ती कोण जात नाही ती. हे बघा आसपासचं फुलं काय नीट दिसत पण नाही. फॉग तरी काय की बघा हाताची अवस्था. हे बघा, हे बघा, बेकार आवाज झाली माझी. बडकोट अजून इथनं एकोणीस किलोमीटर आहे, पण माणसं म्हणते इथनं आता राडी टॉप इथनं एक किलोमीटर आहे, इथनं उतार लागल म्हणते माणसं. खरं काय खोटं काय अजून माहीत नाही. जंगल एकदम खतरनाकमध्ये आहे, बेकार जंगल आहे ते. त्यातनं धुका असल्यामुळे फुलं दिसत नाही, त्यामुळे भीती वाटते या. बेकार आवाज झालेली आहे. चला, आणि आत्ताशी कुठं मला बरं वाटायला लागले, कारण की आत्ताशी मी बडकोटला खाली चाललेलो सध्याला आणि असा नजारा आहे सध्याला, त्यामुळं आता भारी वाटतंय. पण मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे रील नाही काल रात्री टाकली, काही नाही काय नाही. हो चला खाली बडकोटमध्ये गेले, फुल रेंज येईल. सिटी आहे खाली, अठरा किलोमीटरचा पूर्ण उतार आहे, एक किलोमीटर आलो असेल. ओके तर चला निघूया. ते बघा तिथनं पांढरी गाडी आली, तिथनं जायचं आपल्याला आता. राडा झाला आहे थोडक्यात. राडा म्हणजे असं झाला आहे की माझा एक पिवळा शर्ट होता, ती शर्ट माझा वरतीच राहिला जिथं मी थांबलो होतो तिथं. काल रात्री घामानं पूर्ण ओला होतो ना, त्यामुळे वाळा टाकला होता, पण पूर्णपणे माझा आवडता शर्ट होता ते तिथेच राहिला. जाऊन द्या, पुढे घ्या येईल आता एखादा, काय करायचं. सध्या माझा ब्रेक खूप जास्त कमी झालं आहे, तर ब्रेक मी जरा थोडा आता टाईट करतो. एलंकी तर माझ्यापाशी असतेच. चला ब्रेक टाईट करतो, खाली निघतो. चला की बघा हे कशासाठी असतंय, हे कोणतं गाडीवाले आलेला हे कडलं आलेलं दिसत नाही, तर ते तिकडनं बघितलं तर त्यांना हे काय हे येत ना इकडलं दिसतं, म्हणजे आरशातून इकडलं दिसतं, त्यामुळे असं आहे. तर ब्रेक टाईट करून येत ना निघू लगेच. चला आज काय ऊन बिन काय नाही, त्यामुळे माझा शर्ट पूर्णपणे घामानं ओला आहे. ऊन असतं तर शर्ट वाळला असायची, ह्यातल्या थंडी खूप जास्त वाजते या, लय म्हणजे भयंकर थंडी वाजते या. असा रोड आहे बडकोट, अजून तेरा किलोमीटर उतरायचं आहे खाली, घाट आहे आज, म्हणजे न उतार आहे, उतार तेरा किलोमीटरचा उतार आहे, तर त्याला उतरतोय आपण. असं आहे बघा. चला एक आर पी वाली बघा माघारी आपल्या महाराष्ट्रातली.
कोणी कडलं? टेंभुर्णी, सोलापूर.
शेजारी.
कुठला तुम्ही?
आम्ही अहमदनगर.
अहमदनगर. काल भेटली होती की मला अजून एक गाडी जवळची आणि अहमदनगर मधली माणसं भेटली आपल्याला. अं, बोलून हे सगळं झालं जरा थोडं व्यवस्थित. आज लागते आता त्यांचं एक धाम झाले, आता ते खाली आता निघाले ते केदारनाथ बद्रीनाथ तिकडे निघाले त्या साईडला. का आपण आता बडकोटपासून चार किलोमीटर पाठीमागे जेवणाचा बंदोबस्त करायला लागेल. भूक खतरनाक पण लागली आहे. चला बघू हॉटेलवरती जेवण जेवण करून मला काटाळा आलाय हॉटेलवरती खाऊन खाऊन, तरी करू काहीतरी. चला आता जरा नाश्ता करतोय, रोज सकाळी हेच खातोय. चला खाऊन निघू पुढं. हा तर सध्या थांबलोय असं रस्त्याकडला खतरनाक ऊन पडलंय. माझा हा पाय दुखतोय, एवढ्या दुखतोय जास्त, खतरनाक एकदम कंडिशन चालू आहे. अजून चौतीस किलोमीटर इथनं गंगोत्री आहे, यमुनचं एक अजून चौतीस किलोमीटर आहे अजून. आज काय नाही पण उद्या नक्कीच पोचल. आज अजून पंधरा किलोमीटर काढून थांबतो, बाकीचं उद्या काढतो. ऊन लय भयानक झाले रे, काय करावं काय नाही बघा उन्हाचा तडाखा. थोडं स्प्रे मारतो मी. ओय ह्या पांड्याला बी काय भोक उठलाय काय काय कळ नाही. आवाज बघितला का? चढाई तर अशी आहे जणू काय जीवच घेणार आहे आता. हु. हा मागणं आलो, खतरनाक मस्त आहे एकदम. तो दोस्तों अभी रुके हम फ्री में यहाँ पे, बोले यहाँ पे रह जाओ, तो हम अभी यहाँ पे रहे. सामने हमारी साइकिल वहाँ पे अंदर रखी है, लगाई है, अभी दिखाता हूँ आपको. चलो ये रही साइकिल, ये रहा रोड. अभी हम यहाँ पे रुके हुए हैं. मेरा मेमोरी कार्ड ख़राब होने वाला है अभी बस दो मिनट में. कुछ इस तरह से रोड कल सब यहाँ से जाएंगे, देख लो ऊपर से. तो दोस्तों कैसा लगा वीडियो? वीडियो अच्छा लगता है तो वीडियो को लाइक करो, चैनल करो सब्सक्राइब. मिलता आपको अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद.